जय श्रीराम. अंबज्ञ गीता परिवार या गीतासाधकांच्या परिवाराकडनं मनाच्या श्लोकासंदर्भात जागतिक स्पर्धेची माहिती मिळाल्यानंतर मी अनंत कुलकर्णी, वय वर्ष 66, राहणार छत्रपती संभाजीनगर इथून या स्पर्धेसाठी सहभागी होण्याचा निर्णय घेतला. 5 मिनिटं आहेत तुमच्याकडे? मला बोलायचं आहे थोडं तुमच्याशी. अशी मधुर आवाजात सुरुवात करून अनुराधाताईंनी जवळपास 147 श्लोकांचे व्हिडिओ केलेत, ते ऐकले सगळे. आपल्या दैनंदिन जीवनामध्ये त्याचा उपयोग करून घेण्यासाठी वेगळ्या अर्थाने हा मनोबोध कसा वापरावा ह्याचं एक प्रशिक्षण ताई देत आहेत. खूप स्तुत्य उपक्रम आहे हे पटायला लागलं. आणि मग आपणही का विचार करू नये असा करून पाहूया की थोडासा सकारात्मक विचार. आपल्या दैनंदिन जीवनामध्ये त्याचा उपयोग कसा करून घ्यायचा याच्यासाठी आपल्याला विचार करायलाच पाहिजे. त्याच्यासाठीच लिहिलं आहे सगळं हे समर्थाने. मग ह्यातलं श्लोक क्रमांक 11 मला जो पूर्वीपासून आवडत होता, मी म्हणत होतो, पण त्याचा अर्थ मात्र वेगळा घेत होतो बरं का. तो श्लोक असा आहे, जनी सर्व सुखी असा कोण आहे, विचारी मना तूची शोधून पाहे, मनात वाचिरे पूर्व संचित केले, तया सारिखे भोगणे प्राप्त झाले. जय जय रघुवीर समर्थ. ज्ञानेश्वर माऊलीने आपल्या मनाला भ्रमराची उपमा दिली आहे. आपलं मन कसं आहे? भ्रमरासारखं आहे, चंचल आहे, सतत इकडून तिकडं तिकडून इकडं धावत असतं, एका ठिकाणी स्थिर राहत नाही. आणि आपल्या सर्व संत साहित्याने या मनाला स्थिर करण्यासाठी, ताब्यात ठेवण्यासाठी जो मनोबोध केलेला आहे त्याच्यात रामदास स्वामींनी लिहिलेल्या मनाच्या श्लोकाचं स्थान हे अढळ आहे, हे आपल्याला मान्य करावंच लागेल. ताईंनी सुद्धा ह्या श्लोकावरती जो व्हिडिओ केला आहे ना 11व्या श्लोकावरती, त्याच्यामध्ये एक अनघा मोडक नावाची ताईंची क्लिप ॲड केली आहे बरं का. काय सुंदर बोलली ती ताई. ती म्हणते, नियतीने केलेल्या आघातामुळे माझे पंचज्ञानेंद्रियातले अवयव असलेले डोळे जरी क्षतिग्रस्त झालेले असले, मला दिसत जरी नसलं तरी माझी अंतर्दृष्टी शाबूत आहे. मी त्या अंतर्दृष्टीकडे पाहते आणि त्याच्यानुसार काम करते. असा सकारात्मक विचार ठेवून ह्या बाईंनी केवढी मोठी झेप घेतली आयुष्यामध्ये. तरुण वयामध्ये एवढा मोठा आघात सोसल्यानंतर त्यांना जर हे शक्य आहे, आपल्याला का नाही? अशा अर्थाने जेव्हा ह्या 11व्या श्लोकाचा विचार करायला लागलो तेव्हा मग जो विचार डोक्यात आला, सकारात्मक विचार करण्याच्या पद्धतीतनं जो विचार मी केला तो तुमच्यासमोर मांडतो, बघा पटतोय का? जनी सर्व सुखी असा कोण आहे, या श्लोकामध्ये समजा आपण असा जर विचार केला की बाबा समर्थ म्हणतात जनी सर्व सुखी असा कोण आहे, कोणी नाही. मनात पाचिरे पूर्व संचित केले तयासारखे भोगणे प्राप्त झाले. मग भोगा आणि मोकळे व्हा, त्याच्याशिवाय पर्याय नाही. नाही असं नाही म्हणायचंय कदाचित समर्थांना. आता या श्लोकाच्या पहिल्या चरणाचा जर आपण विचार केला आणि तिथे जनी सर्व सुखी असा कोण, तिथं जर एक प्रश्नार्थक चिन्ह दिलं तर समर्थच त्याचं आपल्याला उत्तर देतात, नाही आहे. मग हा सुखी माणूस शोधा. ते शोधायचं काम मात्र आपल्या मनाला, विचारी मनाला समर्थांनी सोपवलंय. विचारी मना तूची शोधोनी पाहे. आता पुढच्या दोन चरणामध्ये संचिताचा जो विषय आलाय ना, त्याच्या अनुषंगाने सुद्धा खूप गोंधळ होता बरं का मनामध्ये. जन्म, पुनर्जन्म, त्याच्यातलं संचित, असं नको विचार करायला. ह्या जन्मामध्ये आपण काय कर्म करतो, आपण किती सकारात्मक विचार करतो आणि त्याचा आपल्याला, आपल्या कुटुंबाला, आपल्या समाजाला, पुढे जाऊन आपल्या राष्ट्राला काय उपयोग होतो, ह्या दृष्टीने जर आपण विचार केला, पावलं उचलली, कर्म केली, तर ह्या कर्मामुळे संचित जे आपलं जमा होईल त्याचं फळ हे सुखच असणार आहे. त्या सुखाच्या मागं धावत जायची गरज नाही, ते सुख आपल्यापर्यंत येईल आणि एक अतिशय सुखी समृद्ध जीवन जगण्यासाठी प्रवृत्त करणारे हे सगळे श्लोक आहेत. समर्थांचा उद्देश तो आहे. या सगळ्या श्लोकांच्या अनुषंगाने एक नवीन विचार, नवीन दृष्टी अनुराधाताई सगळ्यांना देत आहेत. त्यांचा तो प्रयत्न, त्यांचा तो उपक्रम अतिशय स्तुत्य आहे असं मला वाटतं. आपणही त्याच्यामध्ये आपला खारीचा वाटा उचलूया. आजपासूनच सगळा सकारात्मक विचार करायला सुरुवात करूया. काय हरकत आहे, करून तर पाहू, पटतंय का? सर्वे सुखिनः सन्तु, सर्वे सन्तु निरामयः. जय श्रीराम.